नमस्कार, मी आनंदराव शेषराव चिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील दाभड जवळच्या बाबा पेट्रोल पंपाजवळ मोटारसायकल
लांब करू द्या, करू द्या.
स्लिप होऊन अपघातग्रस्त झालेली आहे. किरण सुधाकर सूर्यवंशी, वय वर्ष 27 वर्षाचा हा तरुण दाभड येथील रहिवासी असून ते यांचा गाडी स्लिप झाल्यामुळं अपघात झालेला आहे. त्यांना मारहाण लागलेली आहे. त्यावेळेस नरेंद्रचार्य महाराज यांच्या संस्थांची जी रुग्णवाहिका आहे त्या रुग्णवाहिकेच्या सहाय्याने नांदेड येथील हॉस्पिटलला रवाना झालेले. या ठिकाणी बघ्यांची खूप गर्दी झाली होती आणि सर्वांच्या साहाय्याने नांदेड येथे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी.